नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजता जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चोरमाळ वस्ती सुस्ते येथे माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय श्री अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विजय सुरवसे यांच्या माध्यमातून शाळा व अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांना वही, पेन अशा शैक्षणिक साहित्याचे व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेमध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आले. वाढदिवस साजरा करत असताना सामाजिक व शैक्षणिक बांधिलकी जपत अनेक उपक्रम राबवत असताना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटपाच्या या उपक्रमासाठी शाळा व अंगणवाडीच्या वतीने आमदार साहेब व उपस्थित मान्यवरांना धन्यवाद देण्यात आले. तसेच आमदार अभिजित पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्त उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी आमदार अभिजित पाटील यांचे बंधू आनंद बापू पाटील तसेच विठ्ठल नाना पाटील, वसंतदादा घाडगे, जगदंब ग्रुपचे चेअरमॅन हनुमंत तात्या चव्हाण, शंकर आबा गावडे, विष्णू नाना चव्हाण, विजय सुरवसे, पैलवान मुन्ना शिनगारे, हनुमंत बोबडे, शाळेचे माजी उपाध्यक्ष महादेव चव्हाण, पिंटू चव्हाण, तानाजी नागटिळक, पत्रकार अंबादास वायदंडे, उमेश वाघमारे तसेच इतर ग्रामस्थ व पालक, शाळेचे माजी विद्यार्थी इत्यादी उपस्थित होते.
रक्तदान केले त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. तसंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम, तसेच आज गेल्या वेळेस गावातल्या शाळेत मला वाटतं आपण वही वाटपाचा कार्यक्रम घेतला होता नानासाहेब. सर्वच सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा होतोय आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, आपल्या या सर्वांनी दिलेल्या प्रेमामुळं आज आबा ह्या मतदारसंघात रात्रीचा दिवस करून त्या लोकांसाठी, जनतेसाठी काही ना काहीतरी करून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत या उद्देशानं आज कामकाज चालू आहे. तुम्ही रोज सगळी बघताय, तुम्हाला सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. म्हणून आपण कायम असंच आबांच्या पाठीशी राहावं, आबांना प्रेम द्यावं व आपल्या सगळ्यांच्या वतीनं आबांना दीर्घायुष्य लाभो मी अशी विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी शाळेचं आणि सर्व सुस्ती ग्रामस्थाचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद बापू. आपण आवर्जून या ठिकाणी नानांचे देखील.
माध्यमातून वाढदिवस साजरा होत आहे. त्याचे औचित्य साधून आज सुस्ते गावातील त्या वस्ती शाळेलाही वही वाटप, शालेय वस्तू व खाऊ वाटपाचा कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले, आता सर्वांचेच नाव घेत नाही, आदरणीय व्यासपीठ उपस्थित असलेले शिक्षक, अंगणवाडीच्या सेविका आणि उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ. खरं तर आपण वाढदिवस साजरा करत असताना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आबा कायम बोलताना म्हणतात सर की आपण 90% राजकारण आणि 10%, 90% समाजकारण आणि 10% राजकारण ह्या युक्तीप्रमाणे आपण ह्या समाजासाठी काही ना काहीतरी करून, म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं आबांनी एक आव्हान केलं की हार फुले न आणता वही, पेन आणि शालेय वस्तू आणून माझा वाढदिवस साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. आणि त्याला सर्वांनी साथ आणि प्रतिसाद देत आज सगळ्यात संपूर्ण तालुक्यात, माढा मतदारसंघात, पंढरपूर तालुक्यात शालेय प्रत्येक शाळेत.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha police times. नमस्कार.